नवी मुंबई महानगरपालिकेकडून प्रभाग रचना राज्य सरकारकडे सादर करण्यात आली, मात्र याच प्रभाग रचनेवरती आता हरकती आणि सूचना मागवण्यात आलेल्या आहेत आणि त्या तशा पद्धतीच्या हरकती सूचना मांडण्यात देखील आल्या आहेत. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सत्ताधारी भाजपनेच यामध्ये मोठ्या प्रमाणात हरकती सूचना मांडलेल्या आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चुकीच्या पद्धतीने प्रभाग रचना झाली आहे आणि कशा पद्धतीने प्रभाग रचना व्हायला पाहिजे त्याही देखील प्रभाग रचना स्वतंत्र प्रभाग रचना तयार करून माजी खासदार त्याचबरोबर भाजपचे नेते संजीव नाईक आणि सागर नाईक यांनी आज महापालिका आयुक्तांची भेट घेऊन आपल्या हरकती सूचना त्या ठिकाणी मांडल्यात. काय म्हणाल की सत्ताधारी असताना सुद्धा भाजपवरती ही वेळ आली की तुम्ही तुमची प्रभाग रचना तयार करून महापालिकेला द्यावं लागलं, असं काय एवढं घडलंय?
दुर्दैव आहे या ठिकाणी की अशा पद्धतीची प्रभाग रचना, चुकीची प्रभाग रचना, मग ती महापालिकेने सादर केलेली आहे नगरविकास खात्याला की नगरविकास खात्याने निवडणूक आयोगाला सादर केलेली आहे, कोणी चूक केलेली आहे आता आम्हाला ते काय माहीत नाही, परंतु या ठिकाणी प्रभाग रचना त्रुटी आहेत. गाव जे असतं गाव आतापर्यंत तीस वर्ष झाली या महापालिकेला गावाचे तुकडे काढून टाकलेले आहेत. आणि जेव्हा एखादं प्रभाग रचना करताना निकष दिलेले आहेत ना की रस्ते मोठे असा रस्ते मोठे रस्ते त्याच्यामध्ये घेतले पाहिजेत. दोन प्रभागांची जेव्हा आपली रचना करताना की एक रस्त्याच्या पलीकडचा प्रभाग, रस्त्याच्या अलीकडचा प्रभाग असं न पाहता एक छोटासा गटार घेतलेला आहे. काही ठिकाणी तर ते पत्र्यांवरून, घरांवरून काही घरांचे दोन तुकडे केलेले आहेत. एका म्हणजे एक तुकडा या प्रभागात, एक तुकडा ह्या प्रभागामध्ये चाललंय काय? आणि म्हणून आमचं या ठिकाणी म्हणणं आहे की महापालिकेने केलेली ही प्रभाग रचना ही त्रुटी आहेत, त्याच्यामध्ये अनेक त्रुटी आहेत. जर त्यांचं बरोबर असेल तर मग निवडणूक आयोगाला सबमिट केलेलं नगरविकास खात्याचं आहे. एकतर महापालिकेची चूक आहे किंवा नगरविकास खात्याची चूक आहे. आणि या संदर्भामध्ये आतापर्यंत तीस वर्षामध्ये प्रभाग रचना चारची कधी नव्हती, तीनची नव्हती, दोनची नव्हती, आतापर्यंत एकच सिंगल वॉर्ड होतं आणि म्हणून आतापर्यंत कधी त्रास झालेला नाही. परंतु पहिल्यांदा अशा पद्धतीची झालेल्यानंतर सागरजी नाईक यांनी माननीय गणेशजी नाईक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमचे सर्व सन्मान्य नगरसेवक, भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी यांनी अभ्यास करून व्यवस्थितरित्या हे सर्व मांडलेलं आहे. आणि मला पूर्ण विश्वास आहे की आम्ही प्रत्येक म्हणजे आम्ही असं सांगितलं की आमच्याच पद्धतीनं आम्ही त्याला पर्याय नंबर एक, पर्याय दोन, पर्याय तीन असे सर्व पर्याय दिलेले आहेत. आणि आमचा शंभर टक्के दावा आहे की महापालिकेने सादर केलेली प्रभाग रचना, नगरविकास खात्याने केलेली प्रभाग रचना याच्यापेक्षा योग्य पद्धतीची प्रभाग रचना आम्ही सादर केलेली आहे असं आमचं ठाम मत आहे. या संदर्भामध्ये जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही कोर्टात जाऊ, आम्ही न्यायालयाचे दार ठोठावू.
तुमचा थेट आरोप जरी तुम्ही बोलत नसाल तरी तुमचा थेट आरोप नगरविकास मंत्री किंवा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवरती आहेत. त्यांनी जरी महापालिकेने ही प्रभाग रचना सादर केली असेल किंवा नगर विकास विभागाने सादर केली असेल, परंतु खऱ्या अर्थाने प्रभाग रचना सादर केली ही शिंदेच्या शिवसेनेने सादर केला असं तुमचेच सगळे भाजपचे नेते म्हणतायत.
या ठिकाणी मी कोणाचं नाव घेणार नाही. आमचा आरोप हा किंवा त्रुटी ह्या महापालिकेच्या आहेत की नगरविकास खात्याच्या आहेत? कारण कसं काय आहे की नगरविकास खात्याला काय महापालिकेने सादर केले ते काय आम्हाला माहित नाही. नगरविकास खात्याने जे सादर केलेलं आहे निवडणूक आयोगाला ते आम्हाला माहीत पडल्यानंतर हे चूक कोणाची आहे? गाव तुम्ही तोडता कसं काय? मोठमोठे सेक्टर ते त्यांनी दोन तुकडे केलेले आहेत आणि हायवे क्रॉसिंग, पटरी क्रॉसिंग अशा बऱ्याच गोष्टींच्या त्रुटी आहेत. आणि आम्हाला जेवढा अनुभव आहे या शहरामध्ये, नवी मुंबई महापालिकेच्या प्रभाग रचना असेल, निवडणुका असेल, एवढा अनुभव कोणालाच नाही आहे. आणि आम्ही हे ठामपणे सांगतो की गणेशजी नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली गेले तीस वर्ष हे शहर कार्यान्वित आहे. जनतेवरती अन्याय होता कामा, मतदारांवरती अन्याय होता कामा नये, ही आमची प्रमुख भूमिका असणार आहे. आणि आम्ही सांगितलेली प्रभाग रचनेचे जे काही एक दोन तीन पर्याय दिलेले आहेत हे पर्याय योग्य आहेत असं आमचं मत आहे आणि त्या पद्धतीने व्हावं अशा मी निवडणूक आयोगाला विनंती करणार आहोत.
चौदा गावाचा एक सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे की तो देखील एक वेगळा पॅनल करण्यात यावा, त्याला नव्या मुंबईतल्या इतर पॅनलशी जोडण्यात येऊ नये, महापे असतील, पाहुणे असेल.
अशा पद्धतीची सुद्धा मागणी या ठिकाणी आमच्या काही पदाधिकाऱ्यांनी केलेली आहे. कारण काय झालेलं आहे की मला वाटतं महाराष्ट्रातलं नाही तर देशातलं हे एकमेव उदाहरण असेल की असा एक भाग एका महापालिकेला जॉ म्हणजे संलग्न होतोय ज्याला दुसऱ्या महापालिकेतून रस्ते आहेत. त्याच्यामुळे बऱ्याच गोष्टींच्या त्रुटी आहेत आणि त्या त्रुटी पूर्ण करण्याची जबाबदारी आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेबांनाही विनंती केलेली आहे की ह्या संदर्भात त्यांनी सांगितलेले की आता प्रभाग रचना झालेली आहे, त्याच्यामुळे त्याच्यावरती जास्त फोकस न करता आता जे काही झालेलं आहे याच्यामध्ये काही त्रुटी आहेत त्या तुम्ही जाऊन मांडा, तर त्यांच्या सूचनेप्रमाणे आम्ही या ठिकाणी सर्व मांडणी केलेली आहे.
आता तीन भावांमध्ये दोन भावांमधलाच हा वाद आहे. आता तुम्हाला वाटतं तुम्ही सगळेच सत्तेमध्ये आहात, न्याय मिळेल असं तुम्हाला वाटते? मग पुढची पुढचं पाऊल कसं असणार आहे?
नाही, आम्हाला पूर्ण विश्वास आहे. आमच्या एक नंबर म्हणजे नवीन गवतेंच्या इथून जो सुरू होतो आमचा ही महापालिकेची सुरुवात दिघ्यावरून, तर इकडे सीबीडीला म्हणजे डॉक्टरनाथ, गुरखे, नरबागे इकडे संपतो. परंतु ह्या हे होत असताना आम्हाला विश्वास आहे की निवडणूक आयोग याच्यामध्ये योग्य तो न्याय देईल आणि जर तिथे न्याय नाही मिळाला तर शेवटी न्यायदेवता बसलेलीच आहे, आम्ही कोर्टात जाऊ, न्याय मागू त्या ठिकाणी आणि आम्हाला आमच्या या शहराच्या नागरिकांवरती अन्याय होणार नाही याची जबाबदारी आमची असणार आहे आणि ती आम्ही पूर्ण करू.
तुमचा थेट आरोप नगर विकास खात्यावरती आहे, म्हणजेच म्हणजेच एकनाथ शिंदेच्या वरती देखील आहे.
हो हो नगर विकास नगर विकास खातं आणि महापालिकेवरती आमचा नगर विकास खात्याने बनवलेलं.
म्हणजे एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे नाही.
आता जेव्हा काही गोष्टींचे पुरावे असतील, आता आमच्याकडे पुरावा आहे की नाही की नगर विकास खात्याने चुकीचं काम केलेलं आहे, महापालिकेने चुकीचं काम केलं, तर आमचा आरोप आहे ना महापालिकेवरती, आमचा आरोप आहे ना नगर विकास खात्यावरती.
ज्या दिवशी जे आरोप करताना आपल्याकडे काहीतरी पुरावे पाहिजेत, पुरावे नसले नसताना आरोप करणं चुकीचं आहे. आणि आमच्याकडे जे पुरावे सापडलेले आहेत ते पुरावे महापालिकेच्या विरोधात आहेत आणि ते पुरावे नगर विकास खात्याच्या विरोधात आहेत. त्याच्यामुळे ज्या दिवशी ज्याच्या समोर ज्यांच्याबद्दल मिळतील ना तर आम्ही त्यांच्यावर आरोप करणार.
पण नगर विकास खातच मुख्यमंत्री म्हणजे उपमुख्यमंत्र्यांच्या अधिपत्याखाली आहे, त्यांच्याच अधिपत्य.
नाही, आमच्याकडे ज्या दिवशी ते पुरावे सापडतील तर ते आम्ही पहिला माननीय मुख्यमंत्री साहेबांना भेटणार ना, आम्ही त्यांना सांगणार ना. कारण शेवटी कसं आहे की आम्हाला पक्षाची चौकट आहे आणि भारतीय जनता पक्ष हा चौकटीमध्ये वागणारा पक्ष आहे आणि मला विश्वास आहे की माननीय मुख्यमंत्री सुद्धा या शहरावर अन्याय होऊन देणार नाहीत.
नक्कीच आता आम्ही सध्या युतीचा धर्म पाळतोय, परंतु जरी थेट आरोप म्हणजे ते नाव घेत नसतील, परंतु थेट आरोप हा नगरविकास खात्यावरती आणि अप्रत्यक्षरित्याच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेवरतीच हा संजीव नाईक यांनी आरोप केल्याचं म्हटलं जातं. व्हिडिओ जर्नलिस्ट संदीप पवारसह विनय म्हात्रे, news eighteen lokmat, Navi Mumbai.